या ग राधेकीचा, या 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 राधेकीचा नवरा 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 जळ भोवरा ग बाई भोवरा.
माऊलींची palkhi आज नीरा काठी आहे आणि या निमित्तानं हिंगोलीतलं एक कुटुंब आहे दराडे, ते पण या दिंडीमध्ये सहभागी झाले. त्यांची खासियतमध्ये त्यांच्यासोबत 3 वर्षातला एक चिमुकला आहे, तो सुद्धा या दिंडीमध्ये सहभागी झाला आहे आणि आपली कला दाखवत या palkhi सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आहे. नेमकी त्याची कला काय आहे आपण जाणून घेऊ. कवियल्ल, तू काय करतोस? तुला काय काय वाजवाय येतं?
मृदंग, तबला.
हा, कसं वाजवतो तू? हा, तुला कोणी शिकवलं वाजवायला?
बाबा.
बाबांनी. काय त्याची कला? हा किती वर्षाचा असल्यापासून तबला मृदुंग वाजवतोय?
त्याला साधारण 1.5 वर्षापासून त्याला, म्हणजे लहानपणापासूनच त्याला आवड आहे खूप. बाबांसोबत तो रोज सकाळी काकडा वगैरे वाजवतो आणि आतापर्यंत त्यांनी कीर्तनं वगैरे 2-4 कीर्तनं वाजवलेली आहेत माझ्यासोबत.
कशी तयारी करून घेतली त्याची? बाबा त्याची तयारी करतात?
हो, बाबा सकाळी त्याच्याकडून हरिपाठ वगैरे वाजून घेतात. संध्याकाळी पण सायंकाळी त्याच्याकडनं हरिपाठ वगैरे आणि गवळणी अभंग म्हणून घेतात.
कसं कळलं की त्याला आवड आहे म्हणून याची?
तो घरी बाबा त्याला असं वारीला ज्यावेळेस येतात ना, तर हे बाबा त्याला घरी घेऊन आले होते, तेव्हापासून त्याला आवड निर्माण झालेली आहे वाजवण्याची. आणि तबला घरी आहे तर तो तबला वाजवायचा एक वर्ष सव्वा वर्षाचा असताना तेव्हापासून 1.5 वर्ष वगैरे.
खरं तर ही जी वारीची परंपरा आहे किंवा कलेची परंपरा आहे ही आजोबांपासून त्याच्याकडे आलेली आहे. बाबा, कशी तुम्ही त्याची तयारी करून घेतला? आता तुमचा वारसा तो पुढे चालवतोय.
हो, लहानपणापासून त्याचे छंद तसा होता त्याला, लहानपणापासून वाजवायचा जास्त छंद, म्हणून मग गोडी लागली. मी त्याला सांगत राहिलो, असा अभंग म्हणायचा, टाळ वाजवायचा, गवळणी म्हणायच्या. मग त्या सांगत सांगत शिकला, थोडा थोडा वाजू लागला.
काय काय वाजवतो तो? कुठल्या गाण्यांवर वाजवतो?
गवळणी जास्त गवळणी अभंग म्हणले, अभंग म्हणले पहिल्या अभंग म्हणले मी, नंतर गवळणी म्हणू लागला, पण मग वाजू लागला छान.
किती वर्षाचा होता तेव्हा?
सव्वा वर्षापासून छंद होता त्याला.
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला? कारण तुमचा नातू आता.
वा वा, छान. माझी परंपरा तिचे, माझे बाबा पण तसेच होते, मी पण तसा, माझा मुलगा तसा, माझा नातू तसाच. मग काय आणखीन पाहिजे? छान आनंद झाला. <laughs>
कुठल्या पालखीमध्ये तुम्ही सहभागी झाला?
67 नंबरमध्ये आहे, माऊलीच्या मागे.
तुम्ही पाहताय, खरं तर हीच आहे महाराष्ट्राची संस्कृती आणि याच वारीमध्ये आपल्याला थोरांपासून ते ज्येष्ठांपर्यंत वारकरी संप्रदायातला गोडवा कसा असतो तो आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह निलेश खरमरे, झी मीडिया, नीरा.